झाले. हां, हो, अडीच.
अडीच अडीच तीन आहे ना, म्हणजे नव्वद दिवस झाले समजा,
अडीच ते. हां.
हो, हां.
नव्वद दिवसाच्या वर झाले आहे ना. बरं, तर आता हे भूमी पॉवर किती वेळेस टाकले?
हे भूमी पॉवर दोन वेळेस आणि त्यासोबत गांडूळ खत, गांडूळ खतासोबत भूमी पॉवर.
हां, कशामध्ये टाकले? हां, बरं, गांडूळ खत किती टाकला मध्ये?
गांडूळ खत अं, पा पाच कटे.
पाच गटे.
पाच क्विंटल, म्हणजे पाच
हां,
कट्टे.
बॅगा चाळीस.
अडीच अडीच क्विंटल गांडूळ खत पडला याला दीड एकरमध्ये.
हां हां, आणि चोवीस किलो भूमी पॉवर आहे ना.
हां, भूमी पॉवर आणि
आणि
हे प्रीमियम आणि ब्लूम आणि एस टी याची फवारणी झाली आहेत, पण ते अं, ह्याच्यामुळे झाले.
हां हां, सुरुवातीला ड्रिचिंग केले.
हां, सुरुवातीला हां ड्रेसिंग केलं.
बरं, आणि प्रीमियम दोन वेळेस टाकलं का?
हां, आणि ब्लूम.
बरं, मग आता ह्या कांद्यामध्ये ह्याच्यावर कीटक ना आपलं फवारण्या किती झाल्या?
हं. यावर फवारण्या झाल्या तीन.
काय काय
भूमी पॉवर हीच फवारणी, ब्लूम,
आपलं ग्रो,
ब्लू मान्य.
हां, ग्रो, नायट्रोकिंग,
नायट्रोकिंग, बुरशीनाशक, एफ सी पावडर फवारले का?
एफ सी. हां हां,
बरं, किती फवारण्या झाल्या याच्या?
तीन झाल्या.
तीन.
बरं, मग आता कांद्यामध्ये काय आहे म्हणजे आज मार्च महिना सुरू झाला दोन हजार एकवीस, तर काय फरक काय?
कांदा एकसारखा आहे.
एकसारखा आहे.
हां,
आता बघा या ठिकाणी आपण कांदा बघतोय, हे हे पूर्ण कांदा एक समान आहे, लाईनच्या लाईन आहे, आणि दोन कांद्याच्या मध्ये अंतरसुद्धा आता
आणि आणखीन अं, पात तेज आहे. हां,
नाही राहिलं नाही.
नाही राहिलं.
राहील नाही ना.
नाही.
बरं, असं एवढा कांद्याला कांदा चिटकून राहील असं वाटलं होतं का तुम्हाला?
हो, वाटलं नाही.
नाही ना?
नाही नाही, चार बोटावर चार बोटावर लावलो होतो, ते मिळून गेले.
हां
आता दाटण झाले, ते दोन्ही दाटण झाले का नाही, ते बारीक त्या जागी कांदा झालाय.
हां हां, बरं, एक दोन कांदे मला उपटून दाखवता का?
उपसून हा उपसून होतो.
हां <laughs> काढा बरं.
हा हो का,
हां,
हाय ती बी नाही कोणाला.
असे कांदे आहेत.
इथं धरा, इथं धरा, हातात धरा. हां, त्याचा मुळा कशी आता?
मला तेच आहे.
मुळा बाकी आणि बोकळ कांदा मोठा होणार आहे.
हां,
बा मुळा काय गुजरे तर
तरी
असा असा कांदा दा
कांदा
ह्या कांद्याच्या मुळा भरपूर आहेत, आणखी याची वाढ खूप होणार आहे.
कांदा दाखवा, कांदा दाखवा. बरं, आता थोडंसं असं वर दाखवा असं.
हां,
म्हणजे आत्ता पण कांद्याची पात अजून
हो, तेच आहे.
तेच आहे.
ते जे ह्याच्यावर काय कुठले अजून करप्या वगैरे आल्यासारखं
नाही नाही नाही,
काही काहीच नाही.
नाही आहे, आहे ना?
मुंडी थोडंसं टाकून द्यायला नाही.
थोडंसं कांदा वर उचला असं. आता साधारण किती असते वजन आता?
त्याचं वजन अं, अर्धा किलो असेल.
बरं,
हो,
अर्धा
हां, म्हणजे पाव किलो
आता याच्यातली अं, ही अं, उतरायचं राहिले ना, ह्याच्यामधला रस उतरायचा राहिला, अर्धा किलोच्या वरी पण जाईल.
रस उतरते आता खाली. हां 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 हां, म्हणजे पाव अर्धा किलो, पाव किलो, पाव किलो तरी समजा
हो हो
पाव किलोच्या पुढे जाते.
सरस आहे ना.
हो.
अच्छा, तर या ठिकाणी सेंद्रिय खतं ग्रीन प्लॅनेट कंपनीचे कधीपासून वापरणं चालू आहे?
तीनशे चारशे ग्राम.
ही आम्हाला सात वर्ष झालं बघा.
सात वर्ष झाले.
हो,
कोणत्या कोणत्या पिकाला?
सोयाबीन, कांदा, तूर, भुईमुंग,
हां, तूर, अच्छा, भुईमुग आहे ना.
गहू.
गहू, हा मका मका सुद्धा ह्याच्या चांगली.
बरं, छान छान छान.
हम्म.